Good evening guys, welcome to back my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत. मी आज आले शेतात, खूप दिवसांनी आले. बघूया काय काय कसं उगवले ते बघायसाठी आलोय. आणि माझ्यासोबत सिद्धी पण आल्या, तिला घेऊन आलोय. हे बघा आता असं असं दिसते सगळीकडं. हे शेंगा सुद्धा आता दिसायला लागल्यात टोटली टोटली असं दिसायला लागल्या शेंगा. ते पायपा परवा काढून ठेवलेल्या, त्या जोडा होत्या, त्या जोडून घेतल्या आणि सगळं आवरले, सगळं आवरून वगैरे घेतले. उद्या सकाळी पाणी चालू करायचं. आणि आता चालले आम्ही घरी. हे पण आल्यासोबत माझ्या, हिला घेऊन आलतो इथं. आता चालले घरी आणि घरी जाऊन ब्लॉग एंड करतो. आता आले घरी आणि भुका लागल्या त्याच्यामुळे सिद्धीला लावलो जेवण कराय. आणि आज आम्ही काय भाजी केली आहे बघा. हिला चपाती करायला लावली. तुम्हाला भाजी दाखवतो काय केली आहे.
लाईट चालूच लावा.
पुलके करायला लागले, पुलके. भाजी केल्या, पनीरची भाजी केल्या घरची, कारण की आम्ही बाहेरचं काही खाईत नाही, त्यामुळे आम्ही घरात करतो आणि घरातच खातो. बाहेरचं काय आणत नाही आणि बाहेरचं काय खाईत नाही. तर आजचा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटू परत, तोपर्यंत बाय बाय.